सकाळी सकाळी अर्जुन सायलीला लवकर उठवतो. सायली उठत नाही. अर्जुन प्लीज झोपू द्या ना. स्वीटी प्लीज उठ, आपल्याला आजपासून जे टाइमटेबल बनवलं आहे सगळं काही तसंच करायचं आहे. सायली उठते आणि फ्रेश होते आणि अर्जुनसोबत बाहेर फिरायला जाते. अर्जुन उंच असल्यामुळे पटपट चालत होता. सायली मात्र हळूहळू चालत होती. जसा अर्जुनने आवाज दिला तशी ती पळत त्याच्याजवळ गेली. काही अंतर चालले तोपर्यंत सायली दमून गेली. अर्जुनला रिक्वेस्ट करू लागली, अर्जुन प्लीज घरी जाऊया. पण अर्जुनने तिचं काही न ऐकता पुढे चालत राहिला. काही वेळाने घरी येतात. घरी काम आवरून सायली शांत बसलेली असते. अर्जुन तिला नवीन नवीन गोष्टी शिकवत असतो. सायली पण ऐकत असते. अर्जुन माझं अंग खूप दुखत आहे. स्वीटी होईल काही दिवस त्रास, एकदाची सवय झाली की त्रास नाही होणार. काही वेळाने तिला क्लासला सोडतो. आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त कुणाशी बोलत नाही. अर्जुन तिला सोडायला आणि घ्यायला पण जातो. सायली दमून घरी येते. पाहते तर सगळं काही अर्जुनने बनवलं असतं. तिला खूप आनंद होतो. आज पूर्ण दिवसात तिने बरंच काही केल्यामुळे ती मस्त जेवण करून टीव्ही पाहत असताना झोपून जाते. अर्जुन पण तिच्या शेजारी जाऊन पडतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तिच्या गालावरून हात फिरवत म्हणतो, सॉरी स्वीटी, मला माहिती आहे तुझ्यावर लोड येत आहे, पण हे सगळं मी तुझ्यासाठीच करतोय, तुला स्ट्रॉंग बनवण्यासाठी. म्हणजे पुढे जाऊन कितीही संकट आले तरी त्याला तू सामोरे जाऊ शकशील. काही वेळाने तो पण तिला मिठी मारून झोपून जातो. सकाळी सायली झोपलेली होती. अर्जुन तिला उठवत होता, पण ती नाही उठायचं म्हणत होती. अहो प्लीज तुम्ही जा, मला नाही यायचं, माझं अंग खूप दुखत आहे. स्वीटी प्लीज ना गं, चल जाऊया. आणि तुम्ही मला एकटीला मागे सोडून पुढे निघून जातात. बरं आज नाही जाणार पुढे, मी तुझ्यासोबत चालेल. मग तर झालं. प्लीज चल उठ लवकर. आणि स्वीटी मी सगळं काही तुझ्यासाठी करतोय. हो माहिती आहे मला, पण आज नाही यायचं मला तुमच्यासोबत. आणि तुम्ही ऐकणार नसणार तर मी तुमचं नाव बाबांना नाहीतर अभयदाला फोन करून सांगेल. स्वीटी तुला कोण कोणाला माझं नाव सांगायचं आहे सांग, मी नाही घाबरत कोणाला. हो का, बरं. आणि इथे आल्यापासून तुम्ही मला हे कर आणि ते कर म्हणतात, तुमच्या स्वीटीवर प्रेमच नाही करत. जा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. अर्जुन तिच्याजवळ जाऊन झोपतो आणि तिला मिठी मारतो. स्वीटी ऐक ना गं, चल. तू म्हणशील तसं मी करेल, पण नवऱ्याचं पण ऐकत जा ना. तिचे लाड करत तो तिला मनवत होता, पण ती काही उठत नाही. हे बघून तो तिथूनच बाबांना कॉल करतो आणि सांगतो, हॅलो बाबा, अभय आणि श्वेता आणि इनाया यांना आताच्या आता हे घर सोडून जायला सांगा आणि त्यांचा विचार करण्याची काहीही गरज नाही आहे. सायली एकदम घाबरून त्याच्याकडे पाहते. म्हणते, अहो तुम्ही असं कसं बोलू शकता, फोन मला द्या, मी बोलते बाबांशी.
आणि ती फोन घेते. हॅलो बाबा. पण तिकडे कोणीच बोलत नाही. ती पाहते तर अर्जुनने फोन लावलेला नसतो. ती रागात अर्जुनकडे पाहते. अहो काय हे, मी किती घाबरले होते. असं कोणी करतं का अर्जुन? मग मस्करी नको असेल तर नवरा जे सांगतो ते ऐकत जा. एवढं बोलून तो निघून जातो. सायली पण फ्रेश होऊन त्याच्या मागे जाते. अर्जुन पुढे तर ती मागे असते. आज ती काहीही करून अर्जुनजवळ जायचा विचार करत असते. पण जोरात पडाल्यामुळे तिला त्रास होत होता आणि ती एका ठिकाणी थांबते. अर्जुन मागे पाहतो तर सायली खाली बसलेली त्याला दिसते. तो पळतच तिच्याजवळ येतो आणि शांत बसतो. सायलीला बरं वाटायला लागतं तेव्हा ते दोघं घरी जातात. घरी आल्यावर अर्जुनने जसं सांगितलं होतं तसंच ती करत होती. याचा अर्जुनला खूप आनंद होत होता. पण तिला समजू नये म्हणून अर्जुन अजून पण तिच्यासोबत रागाने वागत होता. सगळं झाल्यानंतर तिने मस्त नाश्ता बनवला. मस्त नाश्ता करून ती क्लासला निघून गेली. अर्जुनसोबत अजून मोजकंच बोलत होती. काही वेळाने ती घरी येते. दुपारचं जेवण करते आणि थोडा वेळ आराम करते. नंतर काही वेळ आराम करते आणि पुन्हा संध्याकाळी क्लासला जाते. क्लासजवळ येऊन 5 मिनिट होतात पण ती खाली उतरत नाही. कसल्या तरी विचारात असते. अर्जुन तिला आवाज देतो पण तिचं लक्ष नसतं. अर्जुन तिला हात लावून हलवतो तेव्हा ती भानावर येते. अर्जुन तिला विचारतो, सायली काय झालं, कसला एवढा विचार करते? सायली त्याच्याकडे बघून, अहो तुम्ही असे शांत शांत मला नाही आवडत. प्लीज असं माझ्याशी बोलणं नका बंद करत जाऊ ना. तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून अर्जुन पटकन तिला जवळ घेतो. सॉरी स्वीटी, माझ्याकडून सकाळी चूक झाली. आता यापुढे नाही होणार. सायली अजून जोरात रडू लागते. स्वीटी रडू नकोस, मी माझ्या स्वीटीवर नाही रागवणार, ठीक आहे? अर्जुन तिचे अश्रू पुसत तिला शांत करत असतो. बरं, चेहरा नीट कर आणि क्लासला जा, मन लावून क्लास अटेंड कर. हो. ती जाणार तोच पुन्हा तिला आवाज देतो, स्वीटी. ती त्याच्याकडे पाहणार तो पटकन तिच्या गालावर किस करतो आणि म्हणतो, आता जा. सायली हसून क्लासला निघून जाते. हळूहळू क्लासमध्ये तिचे बरेच फ्रेंड झाले होते. काही काही दिवस कॉलेजला पण जात होती. कॉलेजमध्ये पण तिचे बरेच फ्रेंड झाले होते. सायलीमध्ये आता बरेच बदल होत होते. फिजिकली आणि मेंटली ती स्ट्रॉंग होत होती. सगळं काही सायली बघायची. कधी कधी अर्जुन पण तिला मदत करायचा. आज कॉलेज क्लास या गोष्टीला 2 महिने झाले होते. कधी कधी क्लासमध्ये काही समजले नाही तर ती घरी येऊन अर्जुनकडून समजून घ्यायची. एके दिवशी क्लासला ती स्कूटी घेऊन गेली आणि मध्येच तिची स्कूटी बंद पडली. ती अर्जुनला कॉल करून तिथे बोलावून घेतले. एकटी असल्यामुळे अर्जुन तिच्यासोबत फोनवर बोलत होता. ती सांगत होती, आम्ही क्लासमधील सगळे बाहेर जाणार आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत. तिने पूर्ण लिस्ट बनवली होती. अर्जुनला तिचं हसू येत होतं पण तिच्या आनंदासाठी तो पण तयार होता. काही वेळाने अर्जुन तिच्याजवळ पोहोचतो. ते गाडी रिपेअर करायला टाकतात आणि ऑटोने जातात. अर्जुन तिला क्लासला सोडतो. सायली क्लास अटेंड करते आणि ते सगळे फ्रेंड्स बाहेर पिझ्झा खायला येतात. रस्त्याने जात असताना एक माणूस सायलीच्या हातातील बॅग घेऊन पडणार तोच सायलीने त्याचा हात पकडला आणि त्याला ओढलं आणि 3-4 कानात मारल्या.
अर्जुन तिला घ्यायला आला होता. त्याचं लक्ष सायलीकडे जातं, पण तिचं लक्ष त्याच्याकडे नसतं. त्याला पाहायचं असतं सायली काय करते ते. सायली त्या माणसाला चांगल्या प्रकारे मारत होती. अर्जुन त्याचा व्हिडिओ बनवत होता. तिच्या एका मित्राने पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं होतं. काही वेळाने पोलीस पण तिथे येतात. सायली न घाबरता सगळं काही पोलिसांना सांगते. तिच्यात एवढा कॉन्फिडन्स आल्यामुळे अर्जुनला खूप आनंद होतो. ती सायली आधी घाबरून अर्जुनच्या पाठीमागे लपायची, आज सगळं काही ती पोलिसांना सांगत होती. पोलीस त्या माणसाला घेऊन गेले. तिचे फ्रेंड्स पण सायलीचं तारीफ करत होते. तोच तिथे अर्जुन येतो. अर्जुनला बघून तिला खूप आनंद होतो आणि आनंदाच्या भरात ती अर्जुनला रस्त्यावरच मिठी मारते आणि मगाशी घडलेला प्रकार सगळं काही अर्जुनला सांगत असते आणि बोलता बोलता त्याला thank you म्हणते. आज माझ्यात जे काही बदल झाले आहेत ते फक्त तुमच्यामुळे. Thank you, thank you so much. आणि ती त्याच्यामागे जाऊन बसते आणि ते घरी जायला निघतात. गाडीवर पण अखंड बडबड चालूच असते. अर्जुनला पण खूप आनंद झाला होता. काही वेळाने ते घरी पोहोचतात. अर्जुनने तिचा केलेला व्हिडिओ त्याच्या फॅमिली ग्रुपला शेअर करतो. व्हिडिओ बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. आज दोघं पण खुश असल्यामुळे मस्त एकमेकांच्या सहवासात लवकरच झोपून जातात. आता सगळं काही सायली पाहायची. आता सायलीला बऱ्यापैकी इकडच्या वातावरणाची सवय झाली होती. अर्जुन तर दिवसेंदिवस तिच्या जास्तीत जास्त प्रेमात पडायचा. सायली पण खूप प्रेम करत होती त्याच्यावर. आता तिचे क्लास पण कंप्लीट झाले होते. आज ती तिच्या मित्रांना भेटायला गेली होती. उशीर होईल असं सांगून गेली होती, पण ती लवकरच घरी आली. तिला वाटलं अर्जुनला सरप्राईज देऊ, म्हणून ती मागच्या दरवाजाने आत येते. अर्जुन फोनवर बोलत होता, पण अर्जुन टेन्शनमध्ये दिसत होता, म्हणून ती लांबूनच त्याला पाहत होती. आधी सायलीमध्ये खूप बदल झाले आहे, खूप स्ट्रॉंग झाली आहे स्वीटी. मला तिचं जास्तीत जास्त टेन्शन होतं, पण आता कोणतंही संकट आलं तरी सायली हँडल करू शकेल एवढी ती स्ट्रॉंग झाली आहे. आता मला काहीतरी बघायला पाहिजे, नवीन जॉब सर्च करायचा आहे. आधी त्याला समजावत असतो, अर्जुन टेन्शन घेऊ नकोस, तुला पण चांगला जॉब मिळेल. सायली हे सगळं लांबूनच ऐकत होती. तिला अर्जुनबद्दल वाईट वाटत होतं, कारण अर्जुनने तिच्यासाठी सगळं काही करत होता, पण त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हता. विनीत त्याला सांगतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे, बघ तुला आवडत असेल तर. बघ तिथे माझा चुलत भाऊ आहे, त्याची खूप मोठी जिम आहे आणि तुमच्या घराच्या काही अंतरावरच आहे. पण माझा भाऊ बाहेरच्या देशात आहे, तर त्या जिमकडे लक्ष द्यायला कोणीच नाही आहे, म्हणून ती बंद आहे. आणि तुझं फिटनेस बाबतीत सगळं काही ठीक आहे आणि तुला ह्या गोष्टींची आवड पण आहे. तुला आवडत असेल तर मी बोलू का त्याच्यासोबत? आणि तुला ॲड्रेस पण पाठवतो, जाऊन बघून ये. हो विनीत, पाठव ॲड्रेस. आणि तुझी आयडिया एकदम भारी आहे, आवडली मला. सगळ्यांना विनीतचा प्लॅन आवडतो आणि अर्जुन पण तयार असतो, म्हणून सगळे हॅपी असतात. अर्जुन विनीतला thank you म्हणतो. अर्जुन, thank you काय thank you, माझ्या बहिणीवर किती प्रेम करतो हे माहिती आहे मला, आणि तुझ्यासारखं तर आम्हाला कुणालाच जमणार नाही.
अर्जुन हसून, हो का, मग माझ्या लाडाच्या बायकोसाठी मी काहीही करू शकतो. तसे सगळे हसतात. थोडा वेळ बोलतात आणि फोन ठेवतात. अर्जुन तिच्याकडे पाहणार तोच ती पटकन तिच्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होते. त्याला आवाज येतो म्हणून तो रूममध्ये येतो आणि सायलीला आवाज देतो, स्वीटी तू कधी आलीस? हो आत्ताच आले मी. काही वेळाने ती बाहेर येते. ती अर्जुनकडे पाहायचं टाळत होती. अर्जुनला समजतं. अर्जुन तिच्यासमोर जाऊन उभा राहतो. तिचा चेहरा वर करतो. म्हणतो, स्वीटी काय झालं, तू अशी शांत का? आणि तू रडली आहेस का? अहो तसं काही नाही आहे, आताच बाहेरून आले ना, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. बरं चल काहीतरी खाऊया. अर्जुन थोड्या वेळाने खायचं का? जसं तू म्हणशील स्वीटी. ते दोघं हॉलमध्ये येतात. अर्जुन मस्त सॉन्ग लावतो. सायली त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते, पण अर्जुनचा विचार करत असते आणि ती इकडून तिकडे डोकं फिरवत असते. अर्जुन तिला म्हणतो, सायली जे काही या डोक्यात विचार सुरू आहे ना ते सांग मला, नाहीतर असंच सुरू राहील तुझं इकडून तिकडे. ती अर्जुनकडे पाहत म्हणते, अर्जुन मी माझ्या बाबतीत जे जे काही असतं ते सगळं तुम्हाला सांगते ना, म्हणजे मी सांगायच्या आधी तुम्हाला कळतं ना, मग तुम्ही मला का नाही सांगत तुमचे प्रॉब्लेम्स? स्वीटी त्यात सांगण्यासारखं काहीच नाही आहे. खरं तर मी जॉब सर्च करायचा विचार करतोय. मला काळजी होती तुझी म्हणून एवढ्या दिवस थांबलो होतो, पण आता तू खूप स्ट्रॉंग झाली आहेस. ती अर्जुनचा हात हातात घेऊन म्हणते, अहो मी घेईल माझी काळजी, तुम्ही करा सर्च जॉब. स्वीटी त्याची आता काही गरज नाही आहे. मला राकेशनी एक ॲड्रेस पाठवला आहे, आपण तिथे जाऊन बघून येऊ. तिला खूप आनंद होतो. आणि अजून एक, अर्जुन आता तुमची स्वीटी समजदार झाली आहे ना, मग तिला पण सगळ्या गोष्टी सांगत जा. अर्जुन तिला जवळ घेत, हो स्वीटी सगळं सांगत जाईल माझ्या समजदार बायकोला. सायली त्याचं नाक ओढत म्हणते, बरं चला काहीतरी खाऊन घेऊ. आणि ते मस्त खात खात बोलत असतात. दुसऱ्या दिवशी दोघेही सकाळी लवकर उठून विनीतने पाठवलेल्या ॲड्रेसवर जातात. त्या दोघांना खूप आवडतं सगळं. अर्जुनसाठी सायली पण हॅप्पी असते. आता दोघांचे पण मस्त सुरू होतं. त्याचे त्याचे काम करून दोघं एकमेकांना समजून घेत होते. अर्जुन खूप चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देत असल्यामुळे तिथे खूप गर्दी व्हायला लागली. दोघं पण त्यांच्या घरासाठी खूप मेहनत घेत होते. आज तिकडे जाऊन त्यांना 10 महिने झाले होते आणि 10 महिन्यात सायली तर पूर्ण चेंज झाली होती. खूप बदल झाला होता सायलीमध्ये. तशी कधी कधी लाडात आली की अर्जुनसोबत मस्ती करायची. अर्जुन पण तिचे सगळे काही हट्ट पुरवत होता. रडणं मात्र काही कमी झालं नव्हतं. त्यामुळे अर्जुन कधी कधी ओरडायचं सायलीवर. आज सायली आदीला कॉल करते. हॅलो आदी, काय करतोय? काही नाही गं, एक काम करत होतो. पण तू बोल ना, काय म्हणतेस? आधी मी काही ठरवलं आहे, म्हणजे बघ ना, आता अर्जुनचा बड्डे जवळ येतो आहे, तर तुम्ही सगळे इकडे या. मी सगळं प्लॅनिंग तुम्हाला पाठवेल. आपण सगळे मिळून अर्जुनला सरप्राईज देऊया. कशी वाटली आयडिया? आयडिया खूप भारी आहे सायली, मी इकडे विचारतो सगळ्यांना. ठीक आहे. हो आदी, आणि thank you. सायली आता thank you बोलली तर मार खाशील. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. आधी बाकी सगळ्यांना कॉल करून घरी बोलावून घेतो.
सायलीने खूप काय काय प्लॅनिंग करून ठेवलं होतं. आधी अभयला सांगत होता, सायलीचा फोन आला होता. तिने अर्जुनच्या बर्थडेसाठी प्लॅन केला आहे. सगळं काही तिने ठरवलं आहे. जायचं का आपण आता? बरेच दिवस झाले त्यांना भेटून. अरे मला जायला काही प्रॉब्लेम नाही, पण श्वेता आणि इनाया म्हणजे सायली काही बोलणार नाही पण. अरे अभय, सायलीमध्ये खूप बदल झाले आहे रे. बरं मी बोलतो सायलीसोबत. आणि तो तिला कॉल करतो. सायली कशी आहेस? मी मस्त दा, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त. अगं सायली, तू जो प्लॅन केला आहे पण त्या पिरियडमध्ये हॉस्पिटलला खूप महत्त्वाची कामं आहेत गं. ओ सॉरी दा, मी त्याच्याबद्दल विचार नाही केला. मी प्लॅन करायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना विचारायला पाहिजे होतं. सायलीचं बोलणं ऐकून अभयला एकदम आश्चर्य वाटतं. थोडा वेळ बोलून ते फोन ठेवतात. अभय आणि आधी एकमेकांकडे आश्चर्याने पाहत असतात. त्यांना सायलीच्या बोलण्याचं आश्चर्य वाटत असतं. नेहमी हट्टीपणा करणारी आज एवढी शांत कशी राहू शकते? आधी त्याला म्हणतो, अभय सायलीसाठी तेच योग्य आहे. तिच्यात जे बदल झाले आहे ते कारण आधी तिच्या स्वभावाचा लोकांनी खूप फायदा घेतला आहे. श्वेता मागून त्याचं बोलणं ऐकत होती. तिला खूप वाईट वाटतं. ती तिथून निघून जाते. सायली जिममध्ये जाते. अर्जुन ट्रेनिंग देत होता. खूप हँडसम दिसत होता तो. सायली तर त्याला पाहण्यात गुंग होती. तोच शिवम तिला आवाज देतो. Hello Sayali ma'am. Hello Shivam. सरनी इथे जॉईन केल्यानंतर पासून खूप चांगला रिस्पॉन्स येत आहे. हो ते तर आहेच, माझा नवरा समजावून सांगतो ना. अर्जुन तिची प्रशंसा ऐकून सायलीला खूप बरं वाटतं. तिचं लक्ष एका मुलीकडे जातं. ती अर्जुनला पाहत असते. तिला राग येतो. अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. त्याला समजतं सायलीला राग आला आहे. तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, स्वीटी काळजी करू नकोस. किती मुलींनी असं पाहिलं तरी हा अर्जुन तुझा आहे आणि तुझाच राहणार. आणि त्या मुली माझ्या कितीही जवळ आल्या तरी तुझी जागा त्या कधीच घेऊ शकणार नाही. तुला तर माहिती आहे तुझा नवरा तुझ्यावर किती प्रेम करतो ते. सायली पण हसून हो म्हणते आणि पटकन जाऊन त्याला हग करते. त्याने जवळ घेतल्याबरोबर तिला खूप बरं वाटतं. ते बाहेर येतात. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सुट्टी घ्या ना प्लीज. आपण कुठेतरी बाहेर जाऊया. बरं ठीक आहे जाऊया. तिला खूप आनंद होतो. बरं स्वीटी, काय काय ठरवलं आहेस तू? अर्जुन मी ना तुमच्यासाठी काही प्लॅनिंग केलं आहे. आपल्याला बाहेर जायचं आहे आणि काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. ज्या ज्या तुम्हाला आवडतात ते ते सगळं काही आहे त्यात. अर्जुनला खूप आनंद होतो. म्हणजे स्वीटी पूर्ण दिवस ॲक्टिव्हिटी करायच्या आणि पूर्ण रात्र तुझ्यासोबत घालवायची का? सायली हसून मान हलवते. मग ठीक आहे स्वीटी, हा अर्जुन आता पण तयार आहे. सायली हसून, पुरे झाला चावटपणा. आणि काय गं स्वीटी, तू त्या शिवमला खोटं का सांगितलंस की तू माझी गर्लफ्रेंड आहेस म्हणून?
अहो ते मी मुद्दाम सांगितलं त्याला, म्हणजे एका दिवशी तोच मला म्हटला होता की तुम्ही सरांच्या गर्लफ्रेंड आहात का म्हणून, मग मी पण हो म्हटले. बरं चल मी फ्रेश होतो. आणि ते निघून जातात. काही वेळाने तो फ्रेश होऊन येतो आणि ते दोघं बाहेर जेवायला जातात. सायली गाडी चालवत असते आणि तो तिला मागून त्रास देत असतो. मस्त जेवण करून एका शांत ठिकाणी जाऊन बसतात. बरं स्वीटी, तू एवढं सगळं प्लॅनिंग केलं आहे, पण तुझं कॉलेज? अहो त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं काही मॅनेज केलं आहे. मग ठीक आहे स्वीटी. आणि ते घरी जायला निघतात. अर्जुन तिला कधी मिठी मारून तर कधी मानेवर गालावर किस करून तिला त्रास देत होता. ती खोटं खोटं अर्जुनला रागवत होती. स्वीटी, मला आधीची गोष्ट आठवली, जसं आपलं लग्न झालं होतं तेव्हा किती बारीक होतीस तू, आणि आता? अहो तुम्हाला काय म्हणायचं आहे, आता मी जाड झाले का? नाही स्वीटी, आता तर आहे त्यापेक्षा सुंदर दिसतेस तू. अशाच गप्पा मारत ते घरी येतात. खूप उशीर झाल्यामुळे झोपून जातात. इकडे हे सगळे सायली आणि अर्जुनला सरप्राईज करायचा प्लॅन करत असतात. सगळे आपापल्या पॅकिंगला लागले होते. सायली आणि अर्जुन या दोघांना न सांगता हे सगळे तिकडे जाणार होते. आधी मुग्धाला विचारतं, तुझं झालं का पॅकिंग आणि घरातील कामं? हो आधी, सगळं काही झालं आहे. आता आपण गेल्यानंतर घरात सगळी मोठी माणसं आहेत म्हणून स्वयंपाक करणाऱ्या मावशी पण सांगितल्या आहेत. बरं ठीक आहे, पण त्या मावशींना सांग जेवण चांगलं बनवत जा म्हणून, नाहीतर तिचं काही खरं नाही. आधी काय हे, तू काहीही बोलतो, आता आपल्या घरातील माणसांबद्दल काहीही बोलतोस का? अगं माझी राणी, मी मस्करी करतोय गं. राणी तुला कधी समजेल? सायलीला पटकन समजायचं, ती खूप एन्जॉय करायची. खरं तर आपलं लग्न झालं होतं तेव्हा तू खूप वेगळी होती स्वीटी, पण आता आपलं लग्न होऊन एक वर्ष झालं, पण ती पहिलीवाली मुग्धा तुझ्यात दिसतच नाही. आधी तसं नाहीये. आधी तिचे गाल ओढून, मग कसं आहे राणी? आणि मुग्धा, तुझ्यातले चांगले गुण बघून मी तुला पसंत केली होती. मान्य आहेस, तू घरात सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांना वेळेवर सगळं काही देतेस. फक्त तुझं तुझ्या नवऱ्याकडे अजिबात लक्ष नाहीये. त्याला काय पाहिजे ते तू देतच नाही. मी तर किती प्रेम करतो तुझ्यावर, पण तू लक्षच देत नाही. अहो तुम्ही झालात का पुन्हा सुरू? इथे घरात आहेत सगळे, याचं तरी भान असू द्या. आता मला असं वाटत आहे मला तुझ्या भावासारखं वागावं लागेल. तुझा भाऊ किती प्रेम करतो सायलीवर, तसं प्रेम करावं लागेल मला तुझ्यावर सगळ्यांसमोर. अहो दादा जेवढं प्रेम करतो ना सायलीवर, तेवढा ओरडतो पण तिच्यावर. हो तसाच आहे, पण इथे तुला एवढा साधा भोळा नवरा मिळाला आहे, तो त्याच्या बायकोवर कधी ओरडला पण नाही, तरी तू समजून घेत नाही मला. अहो बस बस, स्वतःच स्वतःची तारीफ करताय, मग मी आहेच तसा. तो मुग्धाला मिठी मारतो आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, आपण कधीचे कुठे बाहेर गेलो नाही ना, चल तुला तुझा रोमॅन्टिक नवरा आज बाहेर घेऊन जाईल. आणि आज तू स्वतः परमिशन काढायची आहे आईकडून, मी काहीही बोलणार नाहीये. मी पण बघतो तू कशी परमिशन घेते आईकडून. मुग्धा पण त्याच्या गालावर किस करत, घेते परमिशन. काही वेळाने ती बाहेर जाते. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. मुग्धा घाबरत, आई मला एक बोलायचं आहे. हा बोल ना.
आई आज काय भाजी बनवायची? मुग्धा तुला आवडेल ते बनव. मुग्धा घाबरून, आई आज हे मला बाहेर घेऊन जाणार आहेत आणि आम्ही बाहेर डिनर करणार आहेत. अगं त्यात एवढं काय घाबरायचं आहे मग? तू जा, आमची काळजी नको करूस, एकदम बिनधास्तपणे एन्जॉय करा तुम्ही दोघं आणि जेवायचं काही टेन्शन घेऊ नकोस. आम्ही आहोत ना आणि श्वेता पण आहे ना, ती करेल. आता इथे सायली असती तर विचारत असती मी बाहेर जाते तर काय घालू, कोणता ड्रेस घालू? तू पण तिच्यासारखी वागत जा. तुझ्या परीने तू सगळं काही व्यवस्थित पाहत आहे. तिला खूप आनंद होतो आणि ती तिचा आवरायला जाते. आज खूप दिवसानंतर ते दोघे बाहेर जाणार होते म्हणून तिने शॉर्ट्स वेस्टर्न ड्रेस घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती. आदीने पण तिच्या ड्रेसला मॅचिंग टी शर्ट आणि जीन्स घातली होती. आदी तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, बायको आज खूप सुंदर दिसते तू. ती पण लाजून, तुम्ही पण खूप हँडसम दिसत आहात. बरं चल जाऊया. आदी तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जातो. आदीने सगळं काही अरेंजमेंट केली होती. काही वेळाने तिथे पोहोचतात. आदी तिच्या शोल्डरवर हात ठेवून तिला आत घेऊन येतो. तसे तिच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडतात. मुग्धाला खूप आनंद होतो. ती तर भान हरपून सगळं एन्जॉय करत होती. काही वेळाने मस्त कपल डान्स करतात आणि नंतर कॅन्डल लाईट डिनर करतात. डिनर झाल्यावर गप्पा मारत असतात. आदी वाईनचे 2 ग्लास भरतो. आज खूप दिवसानंतर मुग्धा खूप हॅपी असते. बघ आज तू किती फ्री दिसतेय, उगाचच जास्त विचार करत असते तू. बरं मी काय म्हणतो बायको, तो तिचा हात हातात घेऊन तिला विचारतो, आपण आपल्या भविष्याबद्दल पुढचा प्लॅन करायला हवा ना? तिला कळत नाही. ती आदीला म्हणते, अहो आपल्याकडे सगळं काही आहे, मग अजून काय पाहिजे आहे का तुम्हाला? आदी डोळे फिरवत मनात म्हणतो, मी हिला काय विचारतोय आणि ही काय बोलते. तो हसून, बायको मी आपल्या बेबीबद्दल बोलतोय. तशी मुग्धा लाजते आणि दुसरीकडे पाहते. बायको हे काय आता, तुझा नवरा एवढं प्रेमाने तुला विचारतोय आणि तू त्याच्याकडे पाहायचं सोडून दुसरीकडे पाहते. माझ्या डोळ्यात बघ आणि मला सांग, आज मला तुझ्याकडून या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आहे. तो तिच्या गालाला हात लावून, हे बघ स्वीटी, आपल्याकडे आता सगळ्याच गोष्टी आहेत, सगळं काही सुरळीत सुरू आहे, तर आपण घेऊया ना एक चान्स. तुला नाही वाटत का आपलं दोघांचं पण एक क्यूट बेबी असायला पाहिजे, जे तुझ्यासारखं किंवा माझ्यासारखं असेल? आधी मी असं कुठे म्हटले की मला बेबी नको आहे, मला पण बेबी पाहिजे आहे, ते दिसायला तुमच्यासारखं असेल. आदीला खूप आनंद होतो. तो उठून तिला मिठी मारतो. मग स्वीटी आता घरी जाऊन तयारी करू मग बेबीची. मुग्धा लाजून, अहो तुम्ही ना. बायको, जर मी काही केलं नाहीस तर कसं होणार मग आपल्याला बेबी? मुग्धा तर लाजून लाल झाली होती. त्याच्या शर्टमध्ये तोंड लपवून लाजत होती. आदीने तिला घट्ट मिठी मारून तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत होता. आज खूप दिवसानंतर ते रिलॅक्स होते आणि एकमेकांसोबत वेळ घालवत होते. बायको, आपल्याला येत्या काही दिवसात बंगलोरला जायचं आहे, मग आपलं प्लॅनिंग आपण तिकडे करूया, म्हणजे आपली ट्रिप पण होईल आणि आपण जो प्लॅनिंग करू तो पण होईल. अहो तुम्ही ना, तुम्ही तर आधीच सगळं ठरवलं आहे वाटतं.
हो बायको, कारण आता मला खरंच आपलं बेबी पाहिजे आहे. म्हणजे आपली पूर्ण फॅमिली मला बघायची आहे. त्याचं नाव तर मी आधीच ठरवलं आहे. अहो पण सायलीला माहिती आहे का तुम्ही ठरवलेलं नाव? हो माहिती आहे. तो तिचा चेहरा उजळीत घेऊन तिला म्हणतो, तू नक्की तयार आहेस ना? मुग्धा पण मान हलवून हो म्हणते. तसं आदी तिच्या ओठांवर ओठ टेकून तिला किस करतो. मुग्धा तर लाजून लाल होते. काही वेळाने ते घरी येतात. फ्रेश होऊन एकमेकांच्या मिठीत असतात. आदी तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणतो, बायको thank you तू माझं ऐकल्याबद्दल. मुग्धा त्याला मिठी मारते. आदी वेळ न वाया घालवता तिला किस करतो. मुग्धा पण त्याला प्रतिसाद देत होती. त्याचे हात तिच्या अंगावरून फिरत होते. मुग्धाला पण तो सहवास हवाहवासा वाटत होता. काही वेळाने कपड्यांचा अडसर दूर होतो आणि आदी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत असतो. आज मुग्धाला पण तेच हवं असतं म्हणून ती पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती. काही वेळाने बाजूला होतात आणि एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. आदी आणि अभयने सायलीला सरप्राईज देण्यासाठी काय प्लॅन केला असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.